गुड मॉर्निंग माझ्या ताईंनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? तर आता चाललेली आहे मी ताईकडून दादाकडे. तर सकाळची वेळ आहे ही साडेआठची, कारण की दादा वहिनी कॉलेजमध्ये जातात ना, तर त्यांना म्हटलं मला तुमच्यासोबतच यायचं आहे, कारण की आपल्याला माहिती नाही आहे ना एवढी. तर म्हणून दादा म्हणे मग चल. ताईचे पण रोज फोन चालू होते, कधी येतं कधी येतं म्हणून. तर त्याच्यामुळे मग दादाकडून आता चालली ताईकडे, आणि मग ताईकडे दोन तीन दिवस थांबून मग लहान भावाकडे जाईल, आणि लहान भावाकडून मग अकोला असा प्लॅन आहे माझा. तर दोन चार दिवस राहील ना, तर कसं जाताना थोडंसं वाईट वाटतेच. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजलं असेल, कारण की भाचा आहे माझा आणि एवढा छान आहे ना तो, खूप छान बोलते. आणि भाचा भाचा आणि आतूचं वेगळंच नातं असते ताईंनो, आणि त्याच्यात भाऊ, आणि खरोखर थोडंसं नाराज वाटतेच आपल्याला जाताना. आणि आता आणि दिवस इतके पटापट चालले ना ताईंनो, मला माहीत आहे का जेमतेम दहा बारा दिवस झाले आणि पटापट दिवस चालले माझे. <clears throat> असं काही फिरायला आलो ना आपण तर पटकन दिवस जातात, माहीत नाही पडत आपला. आणि त्यातल्या त्यात म्हणजे आपल्या बहिणीकडे भावांकडे गेलं ना, बिलकुल वेळ माहीत नाही पडत आपल्याला. दिवस कसे गेले ना माझे दहा बारा दिवस काही समजलं नाही मला. <clears throat> तर चला आता जायचे दिवस माझे जवळजवळ आलेले आहेत. तर <clears throat> आता आली मी म्हणजे सांताक्रूजला दादाचं कॉलेज आहे आणि मला तो ताईकडे सोडून देणार आहे बांद्र्याला. तर आम्ही आलेलो आहे आता बांद्राच्या जवळपास. आणि ताईंनो सकाळी सकाळी मुंबईची ट्रॅफिक आपण पाहू शकता. एवढी ट्रॅफिक असते ना, आपल्याला <clears throat> दहा मिनटं जिथं जायला लागलं लागतात ना, तर तिथे जवळजवळ आपल्याला एक दीड घंटा लागते जायला. तुम्ही विचार करू शक शकाल की किती वेळ लाग किती वेळ लागते, किती थांबावं लागते आपल्याला ट्रॅफिकमध्ये, किती अडकतो आपण. तर खरोखर मुंबईची ट्रॅफिक एवढी असते ना, भयानक असते.
ते बापरे. आणि माहितीये का ती तीन इथे आणि त्यांच्या देवीत माहिती आहे का नुसतं मटन चिकन बस.
कुठं कुठं इथं? हो ना, ते राणी मुखर्जी काजोलची देवी ना.
हा. आणि इथे जेवण इथे जेवण होते. आम्ही तर रोज यायचो पाहायला. जेवण पण फुकट होत.
हो का?
आणि हॉन्टेड प्लेस बेटा इकडे आहे, ते बिल्डिंग वगैरे एका दिवस.
हम्म. हो.
आणि एक लग्न घेतलं ना तर ते कमीत कमी आठ दहा दिवस तरी घेतातच.
हम्म.
कारण
कोणतं हे आहे का हॉस्टेल?
हे हॉटेल या हॉटेलमध्ये ऋतिक रोशन पासून प्रीती झिंटा गोविंदा सगळे संजय दत्त तयार.
आमिर खानची क्री होती पूर्ण दहा दिवस. आणि ते नव्हतं का रेल्वेमॅन, रेल्वेमॅन पण अं, कनी सगळ्या जुन्या गाड्या आणल्या त्यांनी तेव्हाच्या पंच्याहत्तर मधल्या गाड्या दाखवायसाठी.
हम्म. आता आणि मी ताईकडे आणि झिंगे आवडतात मला म्हणून ताईने तिच्या बाईला झिंगे करायला सांगितले होते. काय करत आहे मावशी तुम्ही आज?
आता हे भाजी आपण जवला भाजलाय.
जवला म्हणजे झिंगे ना?
हम्म. झिंगे बारीक बारीक.
आम्ही झिंगे म्हणतो याला.
हा, आता हेच मोठे झिंगे होतात. हे खाऊ शकतो आपण असं बनवून आता भाजलेले.
आता भाजले, मस्त क्रिस्पी झाले.
हा हा हा, खाऊ शकतो.
हे खाऊ शकतो आहे ना?
आम्ही असं खाते कधी कधी, म्हणजे आमच्या घरी असं खातो.
हो का
आणि कच्चा कांदा.
ताई? मोनूही खूप खाते इंगळे.
हम्म.
मोनू नाही का?
हो हो हो. हा कांदा आहे ना, कंटाळा ना बनवायचं, मग कांदा बारीक हे थोडंसं पाकडायचं,
दोघी बहिणी. हा. हम्म.
चटणीसारखं.
पावडर करायचं, मग त्याच्यात तेल, मीठ आणि मसाला आणि कांदा कच्चाच, हे असं काढून पण लय छान लागतं.
हा. हा. हो का? हम्म.
पापडाची चटणी करतो तसं असेल.
हा, असंच बनतं. मस्त लागत असेल ना?
मस्त लागतं ना?
मस्त. हा, भाजलाय ना तुम्ही.
झिंगे बोंबील ते असेच खातात.
हा, चुरचुरीत भाजलाय चांगला असा.
मला आवडते हे.
नाही, हे चांगलं लागतं भात चपाती.
मी मावशी बनवते तेव्हापासूनच खायला लागली. मी डुंगरीला कधी खाल्ले नाही हे झिंगे.
अरे आमच्या गोटे मॅडम आहे का?
नाही, कधीच नाही खाल्ले ताई ना, खरंच नाही खाल्ले.
कधीच नाही.
गोटे मॅडम पण नव्हत्या खात ना आधी मच्छी कुठलीच. मग त्या- त्यांना मी असा ओळा जवला ओळा असला जवला आहे ना, छान
मी मावशी बनवायला लागली तेव्हापासून खाते मी.
हं.
होतो ओळावाला ते भात.
उद्या उद्याची पण रेसिपी घ्यायची आहे मावशीची मला.
हम्म, हा, ते आम्ही साधेच करतो ना ताई आपण.
कशाची? त्या याची.
हम्म, कांदे येते टाकून.
हम्म.
पण चांगले लागते ते. माझ्या पोराला खूप आवडली ते तुम्ही केलेली.
हा, साधेच करतो. असं जवला गावाकडे असं
आ
भेटते भेटते.
भेटते ना, भेटते ना.
हो, भेटते ना. हम्म.
हे असं चांगलं भाजलं ना आपण रवा भाजतो तसं.
हम्म. हो.
आणि मग आता ते मी तिथं ताईचं झालं की ते पाकडणार.
पाक हा.
हा, मग याच्यात कुठं काय तरी असं हे करायचं, काय आहे ते बघायचं.
हो, निवडायचं ते.
हा हा, म्हणजे हम्म,
भेटते ना हे. मी मी माहिती आहे का मावशी, एक कट्टा भाजून ठेवते मी.
हा.
अर्धा अर्धा किलो आणलं ना, एक कट्टा भाजून ठेवते हे आणि डब्यात भरून ठेवते.
हम्म, हम्म, हा
जेव्हा वाटलं तेव्हा अशी चटणी करते मग.
हा.
आलं लसण पाहिजे का?
नको नको नको.
नको ना.
जेव्हा वाटलं ना तेव्हा मग चटणी करते.
हम्म हम्म.
कारण की त्याला मुंग्या नाही लागत, काही कीड नाही लागत भाजून ठेवलं की.
नाही नाही नाही. पण असं भाज नाही तरी पण लागतं ना, असं जर वास आला तर.
हो का?
हे आम्ही जास्त फ्रीजमध्ये ठेवतो. फ्रीजमध्ये राहते पण चांगला आणि टिकून पण राहतो.
हो का? हम्म. हो, फ्रीजमध्ये तर आहे चांगलं.
आणि असं बाहेर ठेवलं ना तर ते कधी कधी पिवळा पडतो मग आपोआप.
हम्म. हो का?
हा, जवला भेटतो बारीकवाला, तो आणते मी कधी कधी, तो पण असतो.
हम्म.
मग ह्यातल्या ह्यातल्या अर्धा घेते, त्यातला अर्धा घेते.
हो.
तुम्ही झिंगे नाही म्हणत आहे ना, जवलाच म्हणता.
आम्ही जवला बोलतो, हा सुका जवळा. पण ती जे आपण झिंगे मोठे मोठे खातो ना, ते ह्याचेच असतात, मोठे होतात, हेच होते मोठे.
हो. हो ना, हो का?
हा. हम्म. आणि कसं धुवून घेतो.
भाजल्यावर धुता का?
हा, भाजल्यावर धुवायचं.
हो का?
हम्म. आणि सुकं जर कांदा टाकायचा असेल ना, ता मी बोलली ना कांद्याशी असं खायचं असेल, मग नाही धुवायचं.
हो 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 का?
हम्म. ते कसं असं कातल असतात ना गावी, त्याच्यात सुकवतात ना, त्याच्यामुळे ते कुठे खडे बिडे असतात तेव्हा भीती वाटते.
हो.
पाण्यामध्ये टाकला तर मग ते
हम्म.
खाली बसलेली असते, रेती बिती असते तर.
मावशीच्या रेसिपी घ्यायला लागेल का? मावशी चुपचाप राहत नाहीत पण होईन.
बरं आहे म्हणतात.
बरं आहे ना, बोलायलाच पाहिजे. नाही तर मग विचार पडते कोणाला काय बोलायचं.
ह्याच्यावर ती डाळ साधी नाही दुपारी आई ताईनी बनवलेली ती, आणि जवळा डाळ, एक खारा बांगडा असतो तो पण भेटतो पंचवीस तीस रुपयाला, तो पण आणला ना तर तो थोडा पाण्यातून काढायचा आणि फ्राय सारा बनवायचा.
हो. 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 हो का?
त्याच्यात राई जिऱ्याची फोडणीची बनवली ना, आणि डाळ भात आणि डाळ खूप छान जेवण जातं.
हो. ताईनं छानपैकी ब्लॅक टी बनवली आणि एका इकडे जवळा जवळा चालू आहे, जवळ्याची भाजी, आणि एका इकडे आम्ही ब्लॅक टी घेतो.
हं. हा.
घ्या मावशी, तुम्ही पण घ्या.
हा. हो घेते.
मस्त धुवून काढला.
हम्म. नाही ते पाणी टाकून देणार. टाकायचा असला ना तर मग बटाटा पण फोडणीत टाकायचा.
हम्म.
फोडणीत टाकल्याच्या नंतर मग त्याला पण वाफेवरती होऊन द्यायचं जरा नरम, मग जवला टाकून थोडी वाफ लावायची, ते पण खूप.
हो का? तिखट मीठ, तिखट मीठ आणि हळद आहे ना?
हम्म. हम्म. हळद हा, बस साधं, काय नाही काय नाही काय नाही.
बाकी काही नाही टाकलं ना?
आता हा गरम मसाला
हं.
थोडासा गरम मसाला.
तो नाही टाकला तरी चालतो, पण असला आपल्या घरी नसला तर.
हम्म.
आणि कोकम टाकलं तर मग थोडं अजून चांगलं हे होतं.
हो का?
हां हां हां.
कोकम टाकू ना आपण.
कोकम खूप टाकतात पण नाही इकडे, आम्ही नाही टाकत.
हम्म. कोकमाने आपल्याला पचन होतं.
हो का?
मच्छी, हा मच्छीचा प्रकार खाल्ला ना, हा कोकम टाकलं ना तर हे होतं.
सांगा बरं कोकमचे फायदे. हा.
आणि मच्छी फ्राय करतो ना त्यावेळेला पण आपण कोकम नाही तर लिंबू काहीतरी आंबट आंबट जरा लावलं ना, हा भले हा आलं लसूण नसलं तरी चालतं.
हा. हो का?
हे जास्त होत आहे जरा. हा एक पडलं.
कोकम पाहू द्या मावशी.
हा कोकम हे बघा, आमसुर हे बघा.
दाखवा. हो हो, हे असं आहे ना.
हा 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 कालवण कोकमचा सरबत पितो ना, त्याच्या साळाचं हे कोकम आहे.
हो. हम्म.
ती रेती बिती नसावी, नाही भेटावी म्हणून आपण ते धुतो.
हो ना.
हां, कधी कधी एखादा ते कात मी बोलले ना, आमच्याकडे कातर बोलतात, इकडे काय दगड दगड असतात ना मोठे, आमच्या कोकणाकडे जास्त आहेत ते.
हम्म.
हे मच्छी जास्त इकडून ना नसते, जास्त कोकणामधून पण येते, कोकण भागातून. आमच्या हरणाईवरून येते इकडे ज्या मुंबईला मच्छीच्या मोठ्या मोठ्या लांच येतात.
मीठ टाकलं.
आता हे थोडं आपण पाच दहा मिनटं ठेवणार आहोत.
हम्म. नंतर काढून घ्यायचं.
नाही नाही, आता ठेवायचं त्याच्यात पाच दहा मिनटं.
म्हणजे झाला पाच दहा मिनिटं ठेवून.
नाही, कोकम काढून घ्यायचं की तसंच ठेवायचं?
नाही नाही, खायचं ते, जर जेवणात खाल्लं तरी चालते.
हो का?
हां,
हाय, याने इथंच थुकलं कोकम. काही पण.
याच्यात ओली कैरी पण टाकू शकतो, तुकडे छोटे छोटे करून.
हो का?
कोकम नसले ना आता, काही आता सीझन आहे ना, तर ओल्या मच्छी मच्छीच्या रशामध्ये आपण टाकू शकतो आंब्याची कैरी.
हम्म. हम्म. अ, हो ना.
हं. हं.
झाली आता भाजी ते नाही का?
आज जवळा बनवला बाबू.
जवळ्याची भाजी. बा अन्न आपल्याकडे याला झिंगे म्हणतात.
झिंगे इकडे पण बोलतात मुंबईचे लोक.
ह्या मावशी अं, भाजी करत्यात जवळ्याची. आज आलेली आहे मी ताईकडे आणि ताईकडे मग मावशी पण आहेत ह्या.
आता इकडे कुठे टाकणार आहे तुम्ही?
तर म्हटलं चला आज अं, कशाची भाजी?
जवला म्हणजे झिंगे, छोटे बारीक सुकलेले झिंगे असं सांग.
अं, जव हां हां. तर म्हटलं चला ते भाजी पण तुमच्यासोबत शेअर करते मी. तर छान भाज्या करतात मावशी. आता इथं आहे ना मी, तर मावशीच्या रेसिपी दाखवते मी तुम्हाला. पण त्या भज्यात काय काय टाकायचं मग मावशी?
पण ओला पाहिजे हा, तो पण आणल्यावर चांगला निवडायचा, कुठे असं काय खेकड्यांसारखे आंगडे वगैरे असतात ओल्या जवल्यामध्ये, ते साफ करायचा आणि तो पाण्यात टाकला तर तो असा वाहून जायचा होतो ना, मग आपण चाळणीमध्ये घ्यायचा.
हो का? अं, हो. हम्म, हम्म. हो. हो.
आपली चाळण असते ना, पीठ वगैरे चालायची किंवा गहू चालायची, तिच्यात तो घालायचा.
हो हो. हो.
घालून तो असा वरूनच हाताने त्याला दाबायचा. दोन वेळा पाण्याखाली धुतला का, म्हणजे एक पाणी आता ह्याच्यात टाकलं होतं ना, ते पलटी करायचं त्या चाळणीमध्ये, ते वाहू दे ओढायचं, मग दुसरं घ्यायचं, पण दोन वेळा तरी धुवायचा तो.
हो. हम्म. हो ना. हम्म. हम्म, हम्म. हो. झाली भाजी आहे ना मावशी आता?
हे बघा, हा हा हा, ते बघा त्याचा कलर बदलला ना.
छान कलर दिसत आहे.
हम्म, हम्म. आता ह्याच्यावरती अजून जर आपल्याला कोथिंबीर टाकायची असेल ना, हो हो झाले तरी आपण टाकून, हो असं.
झाली ना आता? हम्म. फोटो काढतो फोटो मी. फोटो काढतो.
हा,
आता झाला आपला जवळा जवळा तयार नाही का?
आता खाणार तो नाही खाणार तो, हे पण खाणार तो.
हो, देते ना त्याला मी.
हा, चपाती पोळी बरोबर खाणार.
अं, मला खूप आवडते मावशी हे.
हा, पोळी बरोबर छान लागतो मला जरा.
हम्म.
मच्छी सर्व खायची मच्छी आता.
मावशीनं छान भाजी केली.
हम्म. झालं झालं ना.
हम्म, आणि कलर पण छान दिसत आहे.
हम्म. झालं जाईल नाही.
सांगते ती नाव पण तुमचं खूप काढते ती.
हा, कारण ते अं, मग जास्त करून मला मुलांसाठी आवडतं, मुलांना आवडतं ना ती गोष्ट बनवून द्यायला आवडतं.
हो ना. उद्या किती वाजता याल तुम्ही?
उद्या मी ते झिंगे घेऊन येईन. एक एक काम.
ते साफ करायला लागतात मावशी, त्यातला काळा धागा वगैरे असते म्हणतात ते तर नाही काय?
हो, ते काढायला लागतं ना, मग येऊन ते करायला लागतं. त्याच्यामुळे सांगितलं काय, सुट्टी काढली ना तिकडे एक कामामध्ये, खोटं बोलली नाही मी.
<laughs> हो का?
कारण त्यांचा वेळ मला ते झिंग्यांमध्ये द्यायला लागेल, त्याचे ते दोरे काढायला लागतात ना.
<laughs> हो, बरोबर आहे. एक काम क कमी करसान का मग तुम्ही?
नाही तर ते नाहीतर ते गेलं ना आपल्या पोटात तर एखादं जर काय त्यांचं हे नेहमी खाल्लं ना त्याच्याने जुलाब होतात.
हा. हो, चांगलं नसते म्हणतात ते. अ,
नाहीतर मग ते कसं नेहमी खाणारे असतात ना त्याच्याने मग स्टोन होतात तयार.
हो.
बाबूला व्हायचं ना ते, माझ्या बाबूला आले ना स्टोन.
हो का? बापरे.
हा, आपण मच्छी म्हणजे धुणं वगैरे साफ पाहिजे ते कुठले पण.
सापच पाहिजे खरंच.
मटण पण आहे, त्याचं रक्त गेलं पाहिजे.
हम्म.
चिकनचं पण रक्त जाईपर्यंत धुवायचं, नाहीतर आपल्या हार्टवरती होतं, त्याचा प्रॉब्लेम होतो.
हो. हम्म, नाही नाही, हे प्रॉम्स करतो म्हटलं ना खूप वेळ लागते साफ करायला.
हम्म. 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 नाही, मला सवय आहे.
हम्म. तुमच्यासोबत बोलायला चांगलं वाटते मला मावशी. असं वाटते तुम्ही नवीन, म्हणजे असं कोणीच नवीन नाही आहे.
<laughs> नाही.
असं वाटते खूप दिवसाची ओळख आहे का तुमची आणि माझी.
हा, नाही.
<laughs>
मी आपली माणसं सगळी बोलता. तो पिंटू काय त्याचं नाव?
हो ना. कोण?
काय तो बा मा, मामाचा मुलगाचं नाव काय?
अन्नू माझा. हा, की किशू.
नाही.
कृष्णा.
नाही, कृष्ण आहे, कृष्ण.
कबीर.
अं, ते पुण्याला आहे तो कोण?
पुण्याला.
हा, काय ते पिंटू ना?
अ, पुण्याला भाचा आहे ताईचा.
नाही, ते मामीचा भाचा, ते मागं इथं होता ना मामी अं, ताईंकडं भरपूर दिवस, त्यांचा मेवणा वारला तेव्हा ते गेला गावी. काय त्याचं नाव?
काय माहीत.
पिंटूच बोलतात ना त्याला.
अ, नाही ना. अम,
त्याची बहिणीचा नवरा वारलाय, मामाचा मुलगा तुमच्या.
हो हो, मामाचा मुलगा बंटी.
बंटी. त्याला मग त्याला पण मच्छी घालायची ना.
बंटीची ओळख आहे का तुम्हाला?
तो मांदेली मांदेली लय खातो.
मस्त आहे ना तो. हा मावशी, मी काल मांदेली खाऊन आली.
हा, मा- मामाकडे.
अ ह सुमेध दादाकडे.
मग हो, कोणी बनवला? बाईनी?
बाईनी.
हा, फ्राय केलेली.
हो, फ्राय केलेली एक नंबर लागते.
हा, केली.
मी पहिल्यांदाच खाल्ली होती.
हम्म. पण जरा काटे बघून खायचं असतं ना, तरी पण साईडचं.
हो.
हा, तिलाही काटा नसतो.
आपल्या आपल्या तोंडात काटा गेला समजा, तर मग काय करायचं आपण फिशचा?
अं, चपातीचा तुकडा करायचा.
हं.
म्हणजे आता चपातीचा चौथा आहे ना.
हं, म्हणजे पोळी बनवलेली ना?
हा हा, तर ही ही पोळी आहे ना, ही भाकरी आहे ना, तिचा एवढा तरी घास असा तोडायचा, एवढा अर्धा, आणि तसं थोडं म्हणजे गिलत राहायचं, मग तो जातो खाली.
हां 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 हां. हो का?
हा, असं पण आहे हा. ते पण सांगते.
हं. आता आम्ही बाहेर चाललेलो आहे. अ, संध्याकाळचे सात वाजले. तर अ, ताईसोबत चालली मी बाहेर फिरायला. आणि आजच आलो आम्ही सकाळी. दादांनी आणून दिलं.
तर आता मग आम्ही फिरून येतो. कसं संध्याकाळी चांगलं वाटते बाहेर, मुलांना पण मजा येते. तर म्हटलं चला आता ताई म्हणते जाऊन येऊ आपण.
आहे हे हे काय? नाही, हे नाही आहे.
एकदम तुझ्या समोरचं ते ब्ल्यू कलरचं. हा
हा, दाखव काय.
नाही.
नाही आहे, इथं नाही आहे वाटतं.
तर आता आलेलो आहे आम्ही आंबेडकर पार्कमध्ये. हे बघा किती छान आहे. आणि एवढी गर्दी असते ना इथं इव्हिनिंगला, मॉर्निंगला. लोक मॉर्निंग वॉकला येतात, इव्हिनिंग वॉकला इथेच येतात. आणि सुंदर देखावा पण आहे बघा, लाइटिंग वगैरे खूप छान दिसते. हे बघा मस्त.
हे आहे आंबेडकर पार्क.
आपण पाहू शकता किती मोठा आहे बघा. आणि लहान मुलं एवढे खेळतात ना इथं, खूप खेळतात, खूप छान आहे.